भारतीय राज्यघटनेने प्रत्येकाला न्याय मिळवण्याचा मूलभूत व मौलिक अधिकार प्रदान केला आहे. न्याय मिळविण्याच्या या अधिकारात गतीने व परवडणारा न्यायसुद्धा अंतर्भूत आहे. राज्य माहिती आयोग अमरावती खंडपीठ येथे नव्याने उभारण्यात आलेल्या ऑनलाईन सुनावणी कक्षामुळे दुर्गम भागातील पक्षकाराला ऑनलाईन सुनावणीची सुविधा उपलब्ध झाली. या सुविधेच्या उपलब्धतेमुळे संबंधित पक्षकाराला ऑनलाईन बाजू मांडता येईल. या सुविधेचा उपयोग करून देशातील नागरिकांना खऱ्या अर्थाने गतीने व परवडणाऱ्या न्यायदानासाठी प्रयत्नबद्ध राहूया, अशी अपेक्षा भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांनी व्यक्त केली. तसेच ऑनलाईन सुनावणी सुविधेच्या उभारणीनिमित्त राज्य माहिती आयोगाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांनी अभिनंदन केले. राज्य माहिती आयोग अमरावती खंडपीठ कार्यालयातील नव्याने उभारण्यात आलेल्या कॉन्फरन्स कक्ष, ऑनलाईन सुनावणी सुविधा व अभिलेख कक्षाचे उद्घाटन न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. उच्च न्यायालय मुंबई नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती अनिल किल्लोर, अमरावती जिल्हा न्यायालयाचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश मोहन देशपांडे, राज्य माहिती आयोग अमरावती खंडपीठाचे राज्य माहिती आयुक्त Rahul Pande, विशेष police महानिरीक्षक Ramnath Bokade, police आयुक्त Navinchandra Reddy, police अधीक्षक विशाल आनंद, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी मिन्नू PM, उपसचिव देवसिंग डाबेराव आदी यावेळी उपस्थित होते.
आज आपण राईट टू जस्टिस हा एक मौलिक अधिकार मानलेला आहे. Right to justice also includes right to speedy justice as well as affordable justice. he online सुविधा उभी केलेली आहे. त्यामुळे एखाद्या बुलढाणा जिल्ह्यातल्या एक रिमोटेस्ट समजा संग्रामपूरसारखा तालुका असेल किंवा जळगाव जावदसारखा तालुका असेल, तिथूनही जो
Vidarbha news bureau, Amravati.